नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. मी तुमचा लाडका विक्की भालेराव. तर आज आपण एक असा विषय घेतलेला आहे. शेवटी आज पूर्ण चर्चेचा जो विषय चालू आहे बीड जिल्हा, आज आपण या संदर्भात बोलणार आहोत. तर मला असं वाटतं की आपल्या महाराष्ट्रामधला एक जिल्हा आपला कमी झाला असंच म्हणायला काही हरकत नाही. शेवटी बीड जिल्ह्यामधली वाढती गुन्हेगारीच काय म्हणता येईल, कारण तिथं वाढायची काही लिमिट मर्यादा राहिलेलीच नाही. पूर्ण जगानं बघितलं आता बीड जिल्ह्यामध्ये अवैधरित्या किती कामं होतात. कामाचं द्या सोडून, पण तिथलं पोलीस प्रशासन पण कसं आहे, तिथलं महसूल खातं पण कसं आहे, तिथलं प्रत्येक खातं जे आहे हे दहशी म्हणजे एक दबावाखाली काम करतं. आता ही गोष्ट पूर्ण महाराष्ट्राला स्पष्ट झाली. पण आता आपल्या महाराष्ट्राचे नवीन सीएम देवेंद्र फडणवीस आता हे नवीन कुठला एखादा चांगला पर्याय निवडतील का, किंवा बीड जिल्हा हे दत्तक घेतील का? शेवटी कितीही केलं तर आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे की बीजेपीची सरकार असताना या जिल्ह्यावर काय कारवाई होईल व इथले जे आरोपी जे आहेत ते हे खरंच गजाआड जातील का, का उगाच नावाला हे प्रकरण आणखी या प्रकरणाची जी, जी चौकशी चालवायची, आणखी दोन तीन महिन्यामध्ये हे प्रकरण थोडंसं शांत करायचं, आणखी मिटू द्यायचं. शेवटी इतके पुरावे असताना देखील पोलीस प्रशासन आणखी काहीच करत नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पोलीस प्रशासनच नाही तर पूर्ण जगभर मस्साजोगचे जे सरपंच होते संतोष देशमुख यांचे हत्याकांडचे कित्येक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्यात. त्यांच्या पाठीवरच्या ज्या खुणा आहेत, त्यांना जे मारण्याचा जो रोड, म्हणजे असे काही पुरावे जे आहेत ते स्पष्टपणे सांगतायत, तरी पण पोलीस प्रशासन काहीच करत नाही. हा किती मोठा एक हे झाला. म्हणजे या प्रकरणाकडे बघायचं तर बघायचं कुठल्या दृष्टिकोनाने मला तेच कळत नाही. शेवटी असंच चालत जर कधी राहिलं तर शेवटी आता बीडची बारी झाली, सांगता येत नाही. उद्या आपल्या संभाजीनगरमध्ये सुद्धा असं होऊ शकतं, परभणीमध्ये होऊ शकतं, पुण्याला होऊ शकतं, नाशिकला, कुठल्या पण जिल्ह्यात परत असे प्रसंग घडू शकतात. शेवटी कुठंतरी मला असं वाटतं की याला जे आपल्यासारखे समजदार मध्यमवर्गीय नागरिक जे आहेत ते हे कुठंतरी आपण पण त्याला जबाबदार आहोत. शेवटी आपल्यावर होणाऱ्या अत्याचाराविरोधात आपण आवाज उचलत नाही, यांची हुकुमशाही आपण कुठंतरी समजून घेतो व दडपून घेतो, त्याच्यामुळेच हे आरोपी यांची हिंमत आणखी वाढती व यांच्या पाठीमागे जे असे आका लोक जे असतात, म्हणजे मंत्री लोक म्हणता येतील किंवा आमदार खासदार जे लोक असतील, अशा लोकांना जे गावगुंडांना सपोर्ट करतात, या लोकांची आणखी जास्त डेअरिंग वाढते. आता वाल्मिक कराड साहेबांचं जर कधी नाव घेतलं तर त्यांच्या मुलांचे व्हिडिओ पाठीमागचे आता या आमदारकीच्या इलेक्शनच्या वेळेस किती चर्चेचा विषय झाला होता. त्यांनी प्रत्येक घरोघरी जाऊन गावगुंड म्हणजे असं एक दमदाटी केली, कुणावरती पिस्तूल दाखवायची, पिस्तूलची फायरिंग हवेत करायची. काय चाललंय काय आपल्या महाराष्ट्रामध्ये? शेवटी कितीही केलं तर पोलीस प्रशासन आहे ना, म्हणजे एवढी सगळी शासनाची यंत्रणा असून असे गावगुंड जर कधी मोकट फिरत असतील तर हा किती मोठा भाग झाला. शेवटी आपण एखादा, मला असं वाटतंय आपण आता आपला बीड जिल्हा हा जो आहे हा एखाद्या वेब सिरीज सारखाच भाग झालेला आहे. ठीक आहे, फक्त असं म्हणता येईल की आपण ज्या काही गोष्टी वेब सिरीज मध्ये बघितल्या, एखाद्या मूवी मध्ये बघितल्या, तर त्या काही गोष्टी ज्या आहेत त्या आपण आता स्वतः प्रत्यक्षात डोळ्यांनी पाहतोय आपण. कारण शेवटी किती केलं एक राजकारणाच्या उंच राजकारणाच्या अधिकाऱ्याचा अधिकाऱ्याला फोन जातो, आणखी हे सगळं प्रकरण जे आहे ते दोन तीन हप्त्यामध्ये सविस्तर इतक्या शांततेत येऊन जातं म्हटलं तेही फार निंदनीय गोष्ट आहे. तर भावांनो, हे जे बीडला घडलं हे उद्या आपल्या संभाजीनगरला सुद्धा होऊ शकतं, कुठल्या पण जिल्ह्यात होऊ शकतं, सांगता येत नाही. त्याच्यामुळं आपण असे जे गावगुंड जे लोक जे आहेत ते यांना दमदाटी खाली म्हणा किंवा यांचे जे असे आमदार खासदार हे यांच्या लोकांच्या सपोर्ट मधले जे गुंड असतील तर सगळ्यात पहिले आपण यांना अगोदर कुठं ना कुठं ठेसून काढलं पाहिजे, मला असं वाटतं. शेवटी कितीही जर कधी केलं तर अशा लोकांना धडा कोणी शिकू शकतं तर ते आपल्यासारखे सामान्य माणसं धडा शिकू शकतात. शेवटी अशा गावगुंडांना गावाच्या बाहेरच म्हणा, सिटीच्या बाहेर कसं हाकलून द्यायचं, आणखी अशा लोकांचे जे काही अवैधरित्या कामं चालतात ते हे कसे उघडे करायचे, आणखी पोलीस प्रशासनाकडून कसं काम करून घ्यायचं हे आपणच ठरवू शकतो. शेवटी आपण जर कधी मनावरती घेतलं तर आपला महाराष्ट्र आपण पूर्ण क्लिअर करू शकतो. बघा ना, रोज कसे कुठले कुठले प्रकरण येत आहेत. आता आपल्या सध्याला ते क्रीडा क्रीडा संकुलचं प्रकरण बघू शकता तुम्ही. तिथला एक लिपिक होता, त्या लिपिकनं काय केलं, एकवीस कोटीचा घोळ केला. काय आता यांचे वरिष्ठ अधिकारी असतील, यांच्या आजूबाजूचे जे कोणी अधिकारी असतील हे सगळे झोपलेले आहेत का? हे ड्युट्याला येत नाहीत का? यांना काय म्हणजे यांना काही गोष्टी कळत नाहीत का? काय चाललं काय आपल्या महाराष्ट्रामध्ये? मला असं वाटतं की आपल्या महाराष्ट्राचं राजकारण जे आहे ते फार गलिच्छ होत चाललेलं आहे. आणखी विशेष म्हणजे आता जेव्हापासून हे इलेक्शन झालं तेव्हापासून आतापर्यंत कुठली कुठली यंत्रणा कशी काम करतीये हे कोणाला सांगायची गरज नाहीये. आता आपल्यासारखे माझ्यासारखे जे सभ्य जे मध्यमवर्गीय तरुण मुलं जे होते तर आमच्यासारख्या तरुण मुलांनीच आता अशा गोष्टीमध्ये सहभाग घ्यायचा, आणखी अशा गावगुंड प्रकृती म्हणजे असे गावगुंड जे दमदाटी करणारे लोक असतील अशा लोकांना कुठं ना कुठं मुसक्या आवळायच्या म्हणून आपल्यासारख्या तरुण पोरांनी एखादी योजना राबवायला पाहिजे, मला असं वाटतं. कारण शेवटी किती केलं तर पोलीस अधिकारी म्हणा किंवा दुसरे कुठलेही अधिकारी जे असतील, एखाद्या सेवेमध्ये काम करताना जर कधी त्यांना एखाद्या सिनियर म्हणा किंवा एखाद्या कॅबिनेट मंत्र्याचा फोन जर कधी आला तर शेवटी कितीही केलं तर ते पण कुठं ना कुठं काही आणि काही हातबळ होतं किंवा त्यांच्यावरती दबाव आल्यामुळे त्यांना पण चार गोष्टीचा सामना करावाच लागतो. शेवटी पर्याय उरतो एकच, माणुसकीचा. आणखी माणुसकी म्हणून मला असं वाटतं की आपल्यासारखे जे तरुण मुलं आहेत तर तरुण मुलांनीच या गावगुंडांचे उद्योगधंदे जे आहेत अनलिगल जे चालतात, या गुंडांना कुठं ना कुठं आपण आळा घालावा. आता तुम्ही बघा ना, बीड जिल्ह्यामध्ये काय चाललं काय बीड जिल्ह्यामध्ये परभणीमध्ये फक्त तीन चार लायसन्स आहेत गनचे, परळीमध्ये काय, अहो त्या बीड जिल्ह्यामध्ये बाराशे ते चौदाशे लायसन्स आहेत, ते फक्त लिगल, अनलिगल किती असतील याची कुठे खात्री करू शकता का? त्या बीड परळी या साईडला तिकडच्या जिल्ह्यामध्ये हे सतरा सतरा अठरा अठरा वर्षाचे पोरं कमरेला असं खुशाल बापाची बंदूक घेऊन फिरतात. हे पोलीस प्रशासन, ह्या अधिकारी काय करतायत? सगळ्यात मोठा प्रश्न उपस्थित होतो तो कुणावर? फक्त पोलीस प्रशासनावर. पण पोलीस प्रशासन पण काय करत, त्यांच्यावरती जर कधी एखाद्या मंत्र्याचा, राज्यमंत्री म्हणा, तुम्ही कॅबिनेट मंत्री म्हणा, एखाद्याचा फोन जर कधी आला तर ते बिचारे तरी काय करतील? तर मला असं वाटतं की आपल्यासारखे जे तरुण मुलं आहेत तर अशा तरुण मुलांनी त्याच्या अशा गोष्टीकडे थोडासा सहभाग घ्यावा, किंवा आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो त्या महाराष्ट्राची जी विचारधारा आहे, म्हणत आपल्या महाराष्ट्राचा जो इतिहास आहे अठरा पगड जातीचाच म्हणा, जसे की आता महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपण अशा किती घटना चालवतो, म्हणजे अशा किती संस्था आहेत, अशा किती म्हणजे अशा किती ह्या असतील पॉलिटिकल छोट्या छोट्या पार्ट्या असतील, त्याची काही सांगताच सोय नाहीये. पण अशा महामानवांच्या नावाने जर कधी अशा योजना राबवल्या जातात, अशा पार्ट्या मोठ्या मोठ्या छोट्या छोट्या अशा उघडल्या जातात, आणखी जर कधी आपण शांत बसून किंवा यांना घाबरून जर कधी शांत बसलं तर कसं जमल? आपण कोणाला घाबरायचं नाही, मन मोकळं काम करायचं. आपल्याला वाटलं की आपल्या वस्तीमध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये जर कधी एखादा गावगुंड त्याची दमदाटी करायचा प्रश्न करतोय तर नक्कीच आपण अशा गोष्टीकड आणखी अशा लोकांना कुठं ना कुठं आळा बसावं, असं एखादं काम करावं व पोलीस प्रशासनाला थोडीशी मदत करावं म्हणा, किंवा असे मंत्री लोक जे आहेत, आमदार खासदार जे लोक आहेत, अशा लोकांना आपण पुढच्या वेळेस निवडून द्यायचंच नाही. म्हणून भावांनो, मी तुम्हाला एकदम रोखठोकपणे सांगतो, शेवटी कितीही केलं तर आपला हा महाराष्ट्र जो आहे हा खरंच युपी बिहार नका होऊ देऊ. मी तुम्हाला खरंच जीव असा तोडून सांगतोय, आणखी असं स्पष्टपणे सांगतोय, मला कोणाचं नाव घ्यायचं नाहीये, मला कोणाचं माझं कोणासोबत वाईट नाहीये, पण शेवटी कितीही केला तर मला या महाराष्ट्राचं काही ना काही देणं आहे. मी या एक महाराष्ट्राचा तरुण बेरोजगार मुलगा आहे, तर माझ्या नोकरीसाठी म्हणा, माझ्या घरच्यासाठी म्हणा, मी या सगळं काय शिकलो सारा आपण भारत म्हणजे काय, शाळेत जाताना पहिलेच काय शिकतो आपण, काय भारताची काय, शाळेत जाताना आपण कुठल्या प्रतिज्ञा शिकतो, म्हणजे काय चाललंय काय आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर भावांनो, आपण हा विषय थोडासा मनाला लावून घ्यायचा. आणखी हे गावगुंड, हे असे जे प्रवृत्तीचे लोक जे आहेत, अशा लोकांना कुठं ना कुठं आळा घालावा व अशा लोकांना आपण कुठं ना कुठं सपोर्ट नाही करायचा आपण असं ठरवू. आणखी बघू पुढच्या अशा काही दोन तीन गोष्टी येतील किंवा घडतील, त्याच्यामुळे माझे मी दोन शब्द इथं संपवतो.